नमस्कार, आज आपण सुंदर व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडून आपण होलसेल माल खरेदी करणार आहोत आणि या होलसेल मालावर आपल्याला सुंदर सुंदर गिफ्ट ऑफर्स आहेत. Smart watch, mobile phone, Honda Activa गाडी, ए सी असे बरेच मोठ्या मोठ्या वस्तू आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, त्या मी पुढं मेन्शन केलेल्या आहेत.
सध्या लेटेस्ट मध्ये आपण नवीन कॉन्सेप्ट बनवलेला आहे. Best price six fifty, seven hundred, eight designs दाखवतोय. हे मिनिमम चाळीस रुपयापासून ते एकशे तीस रुपये मॅक्झिमम आहे.
नमस्कार, Aarti's special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कृष्णा इमिटेशन ज्वेलरीला भेट दिलेली आहे. हे श- या अ, दुकानाचं लोकेशन बघून घेऊया. ही आहे मीरा दातार गली, रविवार पेठेमध्ये आपण आहोत. पूर्ण डिटेल मी तुम्हाला दाखवते. इकडच्या बाजूला बघा, गुलाबचंद चतरंजी ज्वेलर्सच्या पासून अगदी समोरच्या गलीमध्ये तुम्ही आल्यानंतर दोन तीन दुकानं सोडल्यावर आपलं शॉप आहे. आज आपण तुमच्या आग्रहास्तव इथे कृष्ण इमिटेशन ज्वेलरीला भेट दिलेली आहे. तर सर आपल्या सोबत आहे आपल्या.
अ, ताईंकडे रिक्वायरी रिक्वायरमेंट्स येतात आणि भरपूर सारे कस्टमरचे असं गरीब असले बिझनेस स्टार्ट करायचं भरपूर सारे लोक उच्च म्हणजे इच्छित लोक असतात. त्यासाठी आपण आजचा नवीन व्हिडिओ शूट करत आहोत आणि सध्या लेटेस्ट मध्ये आपण नवीन कॉन्सेप्ट बनवलेला आहे.
ओके, खुशी सारखे.
येस, हा नेकलेस आहे. पारंपरिक तुम्ही कुठले दागिना सगळ्यांवरती चालेल, traditional as well as traditional party wearable मध्ये. ते बघू शकता, याच्यासोबत सुंदर असे टॉप स्कुडी टाईप आपण बनवलेले आहेत.
सुंदर युनिक डिझाईन एकदम.
यानंतर आपण एडी मध्ये एकदम क्रिस्टल मध्ये नवीन डिझाईन्स तयार केलेली आहे. तुम्ही याची फ्लेक्झिबिलिटी बघू शकता, तर पूर्ण फोल्डेबल आहे, म्हणजे ट्विस्टेबल आहे, तुटणार नाही, काही नाही. क्वालिटी एकदम ए वन येणार आहे तुम्हाला.
यामध्ये कलर्स भरपूर आहेत.
यामध्ये आपल्याकडे चाळीस डिझाईन्स आहे. चाळीस डिझाईन्स मध्ये कलर सध्या अवेलेबल आहे. बारा बारा कलर्स आहे.
ओके.
प्रत्येक डिझायनिंग तुम्ही बघू शकता, माळमध्ये, मॅट चोकरमध्ये या टाईपचे सुंदर सेट्स. याच्यामध्ये टोटल कलर्स तुम्हाला मिळतील आपल्याकडे.
सुंदर.
आणि आपला मेन मोटो आहे की लेडीजांना जास्तीत जास्त आपल्याला सपोर्ट करायचा आहे, महिला मंडळाला जास्तीत जास्त सपोर्ट करायचा आहे. त्या हिशोबाने आपण नवीन नवीन डिझाईन्स तयार करतोय. दररोज आपण त्या विचारात आहे की जास्तीत जास्त सपोर्ट केला पाहिजे त्यांना व नवीन नवीन डिझाईन्स तयार करतोय आपण.
काय रेंज असणार आहे या सर्वांची?
ह्याच्यात तुम्हाला जेवढे ह्या जो डिझाईन्स दाखवतोय हे मिनिमम चाळीस रुपयापासून ते एकशे तीस रुपये मॅक्झिमम आहे.
ओके, चाळीस ते एकशे तीसच्या आतमध्ये हे ज्वेलरी आहे.
येस, हे जे चोकर वगैरे दाखवतोय ह्यांचे मॅक्झिमम प्राइसेस तुम्हाला एकशे तीस रुपये, ते एकशे तीसच्या वरती एकही नाही दाखवलं आतापर्यंत तुम्हाला.
सुंदर सुंदर ज्वेलरी आहे. ओके,
चाळीस रुपयापासून ते एकदम एकशे तीस पर्यंत.
सुंदर आहे बिंदी.
याचसोबत तुम्हाला बिंदी आणि कानातले यांच्यातले तुम्हाला कलर्स बघायला मिळतील. बघू शकता इथं एक हा ऑनलाईन ऑर्डर्स आम्ही काढत आहे.
तर या टाईपचे व्हरायटीज आम्ही ऑनलाईनही आम्ही दररोज फोटोज वगैरे पाठवतो प्रत्येक वस्तूंचे आणि आम्ही डेली अपडेटही काढत असतो. डेली अपडेट्सही तुम्हाला मिळत असतात आणि आम्ही डेली कुरिअरही करू करत असतो. तुम्ही बघू शकता या टाईपचे आमच्याकडे डेली पार्सल्स पॅक होतात.
Courier charges sir?
Courier charges depend असतात लोकेशनवरती वगैरे, ते जेव्हा पार्सल पॅकिंग होतात. असे आमच्याकडे तीन लॉट्समध्ये कुरिअर सर्व्हिसिंग जाते. सर्वात मी तुम्हाला सगळे सिस्टम समजवतोय. अगदी तुम्हाला तुम्ही जर का शॉपवरती नाही येऊ शकत तर तुम्हाला व्हिडिओ कॉल केला जातो. मिनिमम ऑर्डर फाय थाउजंड पर्यंत असणार आहे. तर कस्टमरचं पेमेंट आल्यानंतर पूर्ण माल तुम्ही बघू शकता तर खूण लागले, हे पूर्ण माल चेक होतो, त्यानंतरच आपण पॅक करतो. तर मॅन्युफॅक्चरिंग करतो. तर तुम्ही बघू शकता डिझायनिंग अगदी बारीकीने आपण बनवतो. क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता. हे total items one gram plated mat मध्ये तुम्ही गॅरंटी देऊन विकू शकता. तुमचं जर का एक ग्रामचं स्टोअर असेल तर महाराष्ट्रामध्ये तर लगभग सगळ्या भागामध्ये आपला माल जातोच. कर्नाटका, एमपी मध्ये भरपूर जागी आपला माल जातो. तुम्ही बघू शकता अगदी क्वालिटी प्रोडक्ट तुम्हाला मिळणार आहे. आणि ह्यामध्ये आपल्याकडे एनी टाइम तुम्हाला आठशे हजार पीस रेडी स्टॉक मिळेल. ह्याच्यापेक्षा जास्त स्टॉक अजून आपल्या गोडाऊनमध्ये. आणि टोटल वस्तू तुम्ही बघू शकता तर अगदी सोन्यासारखं लुकिंग आणि अगदी तुम्हाला best price six fifty, seven hundred, eight hundred पासून स्टार्ट आहे. हे वाले जे डिझाईन्स तुम्हाला दाखवतोय.
ओके, म्हणजे सहाशे ते आठशेच्या आतमधले आपले आहेत.
येस, आठशे साडेआठशे बस मॅक्झिमम. याच्यामध्ये नाजूक असेल तर प्राइसेस कमी असतात. ब्रॉड जो कुठलाही दुकानदार आता व्हिडिओ बघतोय त्यांना दहा हजाराच्या वरच्या खरेदीवरती एक स्मार्ट वॉच गिफ्ट देण्यात येणार आहे. आणि आपले भरपूर सारे स्कीम्स जुने चालू आहे, तुम्हाला माहिती असणार आहे. दहा हजाराचा phone gift, A C T V, laptop आणि होंडा ऍक्टिवा. तर हे स्कीम्स दोन तीन कस्टमरचे आमचे कम्प्लीटही झालेले आहेत. तर ते कंपॅरिझन आहे. मार्केटमध्ये भरपूर सारे होलसेलर आहेत जे काही कमी रेटसाठी क्वालिटी वगैरे लोअर करून टाकतात, पण आपल्याकडं अजूनही क्वालिटी मेंटेन तुम्ही बघू शकता. जर का तुमचं एखादं शोरूम वगैरे असेल किंवा तुमचं मॉलमध्ये वगैरे दुकान असेल किंवा तुम्हाला क्वालिटीज फक्त विकायचं आहे हा जर का तुमचं एम असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या दुकानाला व्हिजिटिंग करा. यामध्ये आपण अगदी कमी रेंज पासून बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. या टाईपचे तोडे वगैरे ब्रॉड कड्यामध्ये, या टाईपचे ब्रॉड कडे स्क्रूवाले आहेत टोटल डिझाईन्स.
ओके
याच्या लगभग दोनशे वीस अडीचशे पासून रेट्स चालू होतात ते. तिथून ते तुम्हाला जेवढे हायर क्वालिटीचे तुम्हाला हवे तेवढे तुम्हाला भेटून जाईल.
ओके
आणि स्पेशली आपण महाराष्ट्रीयन डिझाईन जास्त करून बनवतो, ट्रेडिशनल.
ओके
एक ग्रामच्या स्टोर मध्ये सर्वात जास्त चालणारे लग्नामध्ये हे वापरले गेलेले हे बघा, हे तुम्ही गोपी तोडा पण ज्यांना म्हणतो, स्क्रूवाले चावीवाले असतात. आणि लगनसरीमध्ये सव्वा महिने जे हातात घातले जातात, ह्यांची पॉलिश वगैरे काही निघत नाही. तर यामध्ये आपल्याकडे दोन्ही क्वालिटी अवेलेबल आहे. हे ओरिजिनल पीसेस आहे, याचमध्ये प्रत्येक डिझाईन्स मध्ये दोन दोन क्वालिटी येतात, तुम्ही बघू शकता. यातलीच ही साधीवाली क्वालिटी आहे.
ओके, पॉलिश मध्ये फरक आहे.
पॉलिशमध्ये, मटेरियलमध्ये, स्टोन्समध्ये भरपूर सारा फरक. डिझायनिंग सेम येणार आहे पण क्वालिटीमध्ये फरक येणार आहे. तुम्ही बघू शकता हे ओरिजिनल डिझाईन्स ही वाली, याचमध्ये ही याची कॉपी डिझाईन.
ओके
तर प्रत्येक डिझाईन्समध्ये कॉपीज असतात, तर तुम्हाला हे लक्षातच ठेवायचं आहे.
ओके
रेट्स डिझाईनच्या अनुसार असतात. जे ओरिजिनल असतात ते जरा चांगले कॉस्टली असतात, जे साधेवाले असतात ते फिफ्टी सिक्स्टी सेव्हन्टी ह्या रेंजमध्येच मिळले जातात.
ओके म्हणजे पन्नास सत्तर रुपये मध्येच मिळून जाणार.
येस, हे पन्नास साठ सत्तर वाले हेच रेंज आहे. आणि हे जे आपण दाखवतोय हे लगभग एकशे वीस पासून ते तुम्हाला दोनशे अडीचशे पर्यंतची रेंज आहे.
ओके, अच्छा, याची पॉलिश एकदम वेगळी आहे, गोल्ड सारखी आहे.
यांची पॉलिश सहा महिने घालून ठेवले तरी चालतं, काही खराब वगैरे होत नाही. झालेली आहे, तर त्यासाठी भरपूर सारे आपण नवीन कॉम्बोज बनवलेले आहेत हे या टाईपमध्ये. हे सगळे टोटली रजवाडी कॉम्बो आहे.
ओके,
सुंदर असे डिझाईन्स तुम्ही बघू शकता. मिनार काम आता सध्या नवीन आपण डिझाईन्स तयार केलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
रजवाडीमध्ये आतापर्यंत आपण मंगळसूत्र पाहिले होते, आता आपल्याकडे कानातले बांगड्या सुद्धा मॅचिंग आलेल्या आहेत.
येस,
आणि हा कॉम्बो सेट मध्ये आपल्याला बघा दोन प्रकारचे गळ्यातले बिंदी आणि पूर्ण सेटच अवेलेबल आहे. स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे सर याची?
हे सगळे प्रीमियम क्वालिटी तुम्ही रेंटवरती देण्यासाठी किंवा तुमचं पार्लर असेल त्यासाठी तुम्ही घेऊ शकता. तर हे एकदम बेसिक बाराशे पंधराशे पासून स्टार्टिंग प्राइस आहे यामध्ये.
ओके, यामध्ये कसं?
तर येस, हे वन ग्राम मॅट मध्ये, तर ह्यामध्ये तुम्ही जेवढे हेवी घेणार तसे रेंजेस वाढतात, काही पंधराशे अठराशे.
ओके ओके
आपल्याकडे प्रीमियम क्वालिटी पण आहे, तुम्हाला जेवढे हायर क्वालिटी हवे अठराशे दोन हजार, मॅक्झिमम तुम्हाला आठ दहा हजार पर्यंत तुम्हाला मिळतील.
ओके, अच्छा, आणि ह्याची काय आहे आता आपण ही काढलेली आहे ही साधारण
आता हे लगभग पंधराशे बाराशे अठराशे दोन हजार बावीसशे या रेंजमध्ये मिक्सेस आहे.
म्हणजे दोन दोन हजाराच्या आत किंवा अडीच हजाराच्या आतमध्ये बसून जाणार आहे ते.
येस येस सेट्स मध्ये आता आपण हे सध्या न्यू कॉन्सेप्ट चालू केले, तुम्ही बघू शकता.
सुंदर कॉम
अगदी फिनिशिंग आणि क्वालिटी प्रोडक्ट तुम्हाला मिळणार आहे. रोज गोल्ड मध्ये आपण एकदम लेटेस्ट मध्ये न्यू व्हेरायटीज बनवलेले आहेत. अगदी मिनिमम प्राइस पासून प्रत्येक व्हेरायटी मध्ये तुम्हाला पंधरा ते वीस डिझाईन्स मिळणार आहे. कलर कॉम्बिनेशन वगैरे मिळणार आहे, दोन दोन तीन तीन प्लेटिंग मिळणार आहे बघायला. एडी मध्ये तुम्ही क्वालिटी बघू शकता, बॅगच्या आतमध्ये तरी तुम्हाला फिनिशिंग दिसत असेल इथं, एकदम फिनिशिंग आणि क्वालिटी प्रोडक्ट बघायला मिळणार आहे. एडी मध्ये आपल्याकडे सेव्हन्टी एटी रुपीज पासून व्हेरायटी स्टार्ट होते. तर हे तुम्ही बघू शकता wax setting A D seventy eighty पासून ते आपल्याकडे सातशे आठशे हजार सगळे रेंजेस अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता एकदम प्रीमियम क्वालिटी आणि एवढे सारे कलर्स कुठलाही मॅन्युफॅक्चर बनवत नाही, तुम्ही बघू शकता. त्यासाठी तुम्हाला नक्कीच या शॉपला व्हिजिटिंग करावंच लागणार आहे. तुम्ही मुंबईत मोठे मोठे होलसेलर बघू शकता, पण एवढे कलर्स हे कलर्स वगैरे कुठे मिळणारही नाहीये.
बरोबर आहे.
प्रत्येक डिझाईन्स मध्ये एवढे सारे कलर्स आहे आपल्याकडे, व्हेरायटीज आहे. यांचा स्टॉकही मी तुम्हाला दाखवतोय. हे चोकर तुम्ही बघू शकता, एकदम neck fitting, finishing quality product आहे टोटली.
हे अगदी बेस्ट मॅन्युफॅक्चरिंग प्राइसेसला डायरेक्टली तुम्हाला मिळणार आहे. टोटल डिटेल जाणून घेण्यासाठी शॉपला व्हिजिटिंग करा. तुम्ही बघू शकता यांच्यामध्ये स्टॉक प्रत्येक डिझाईन्समध्ये एवढे सारे कलर्स, एवढेच रोज गोल्डमध्ये पण अवेलेबल. हे सिल्वरमध्ये आपण एवढे कलर बघतो तेवढेच कलर्स रोज गोल्डमध्ये पण अवेलेबल आहे. ज्यांनी व्हिडिओज आपले आधीचे बघितले त्यांना नक्कीच माहिती असणार आहे आपलं वन ग्रामचं स्वतःचं महाराष्ट्रात सर्व टॉपचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि टोटली आपण क्वालिटी प्रोडक्ट्स विकतो. तुम्ही आपले डिझाईन्स वगैरे बघू शकता. आपलं वन ग्राम मॅटचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. अगदी बेस्ट प्राइसेसमध्ये तुम्हाला टोटल ज्वेलरी मिळणार आहे आपल्याकडे. घंटामध्ये तुम्हाला एनी टाइम दोन हजार अडीच हजार डिझाईन्स बघायला मिळणार आहे. फक्त होलसेल मिळणार आहे, रिटेल आपण देत नाही. रिटेल कोणी इन्क्वायरी करू नये. सिंगल पीस साठी जर का कुठले कस्टमर येणार तर इथं सिंगल पीस मिळत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे.
स्टार्टिंग प्राइस
तुम्हाला फक्त होलसेल मिळणार आहे. एकशे नव्वद चारशे वीस या रेट पासून आहे. जोपर्यंत तो स्टॉक अवेलेबल असणार आहे शॉपमध्ये तोपर्यंत ते रेट्स असणार आहे. स्टॉक बदलत जातो तर काही अवेलेबल स्टॉकही नसतो कधी कधी, तर प्राइस जरासं चेंज असणार आहे. याच टाईपचे भरपूर सारे आपल्याकडे मोनोपॉली डिझाईन्स आहेत, ते अजूनही पर्यंत तुम्ही बघितले नसणार आहे, पण हे आम्ही व्हिडिओमध्ये दाखवणार नाहीये तुम्हाला, कारण की हे सगळे आमचे मोनो सारे व्हरायटीज आहेत. हे रजवाडीमध्ये सगळे लेटेस्ट मध्ये न्यू डिझाईन्स आहे.
रजवाडीमध्ये काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे आपली?
रजवाडीमध्ये तुम्हाला हे हेवीच असणार आहे विथ इयरिंग्स तुम्हाला आठशे हजार अकराशे बाराशे तेराशे या रेंजमध्ये असणार आहे.
ओके
हे मॅक्झिमम रेंज आहे, ह्याच्यापेक्षा वरती एकही रेंज नसणार, सगळे याच्या मिडलमध्ये असणार आहे.
ओके.
आणि तुम्हाला टोटल शोरूम आयटम मिळणार आहे एकदम, नाही तर इमिटेशन आहे, एक ग्राम फॉर्मिंग गोल्ड आहे, तुम्ही बघू शकता. या टाईपचे डिझाईन्स अगदी सोन्यासारखे डिझाईन्स तुम्ही बघू शकता. या टाईपचे तुम्हाला मंगळसूत्र आपल्याकडे बघायला मिळणार आहे. यांची इकॉनॉमी रेंज फार कमी आहे. शॉर्टमध्ये मी तुम्हाला जो पीसेस दाखवला होता तो फोर फिफ्टी पासून स्टार्ट आहे. या टाईपचे तुकडी मंगळसूत्रामध्ये सेव्हन एटी वगैरे ह्या टाईपचे रेंजेस आहे, सेव्हन एटी एट फोर्टी या टाईपच्या रेंजमध्ये तुम्हाला हजारो डिझाईन्स बघायला मिळणार आहे. अजून आपल्याकडे ह्यापेक्षा हेवीमध्ये भरपूर सारे डिझाईन्स आहे, पण या राणीहारमध्ये वगैरे भरपूर सारे डिझाईन्स तुम्ही बघू शकताय.
राणीहार काय स्टार्टिंग प्राइस आहे?
राणीहार सगळे एकच रेंज आहे, फक्त अकराशे रुपये.
अकराशे.
मार्केटमध्ये होलसेलर चौदाशे पंधराशे रुपयाला विकतात, पण आपले फक्त अकराशे रुपये रेट्स असणार आहे.
ओके, अगदी सोन्यासारखे.
भरपूर सारे येस अगदी सोन्यासारखे. तुम्ही नथ्स तर भरपूर सारे सगळ्या जागे बघत असता, पण तुम्ही बघू शकता या टाईपचे नथ्स, ह्या टाईपचे नथ्स फक्त कृष्णा इमिटेशन इथेच तुम्हाला उपलब्ध मिळणार आहे. ओरिजिनल कुंदनमध्ये भरपूर सारे आपण नवीन नवीन डिझाईन्स बनवलेत, तुम्ही बघू शकता. अगदी सुंदर सुंदर नथ्स मार्केटमध्ये अजूनपर्यंत कुठे बघायलाही नाही मिळणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर फक्त कृष्णा इमिटेशन इथं भेट द्या.
आपली नथची स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
नथ्स मिनिमम आता हे जे आहे फोर्टी फिफ्टी सिक्स्टी पासून ते तुम्हाला लगभग ही जो मी माल दाखवतो शंभर पर्यंतचा व्हरायटी आहे, तीस रुपयापासून तर शंभर रुपयापर्यंतची व्हरायटी.
ओके.
स्टार्टिंग प्राइस आपली पंधरा रुपये आहे. एकदम सोबर नथ्स आहे. हे तुम्ही fifty sixty seventy eighty maximum ninety rupees पर्यंतचे नथ्स आहेत, ते बघू शकता.
याची बाहेर विक्री दोनशे अडीचशे आहे, म्हणजे आपलं डबल ट्रिपल.
आरामशीर तुम्ही करू शकता, तुम्ही ट्रिपलही करू शकता. ह्या टाईपचे नथ्स मार्केटमध्ये अजूनही कोणाकडे नसणार आहे, दाखवत नाहीये. स्टॉक परचेस करायचा असेल तर तुम्ही नक्कीच कृष्णा इमिटेशन इथे व्हिजिट करा.
हे गंठन आहे का?
येस, हे वाटेत, हे असे वाटे तुम्हाला सोन्यामध्ये अजूनपर्यंत उपलब्ध नसणार, कारण की ह्याच्यात हे बनवताना आम्ही आमचं स्वतःच डोकं वापरलंय आणि तयार केलंय.
ओके,
तुम्ही बघू शकता इथं स्टॉक फुल कोण, कारण की आम्हाला पुढे ह्याची फार अडचणी आलेले आहेत. सारे डिझाईन्स आहे. हे टोटल एक ग्राम प्लेटेड मध्ये. तर तुम्हाला प्राइसही सांगतो, सोबत सिक्स्टी फाय रुपीज असणार आहे.
फक्त sixty five.
Sixty five, yes. आणि हे मार्केटला कुठे बघायला नाही मिळणार आहे.
हो,
चाळीस पन्नास पासून ते टोटल. आणि भर तुम्ही बघितलं
आपले आपले तर दोन्ही प्रकारचे आहेत, म्हणजे तुम्हाला हाय रेंज ठेवायची असेल तर हाय रेंजचे पण आहेत आणि कमी रेंज मध्ये जर बिझनेस सेट करायचा असेल तर कमी रेंज पण उपलब्ध आहे. प्रत्येक व्हरायटी वेगवेगळी आहे.
या टाईपचे पेंडंट वगैरे तुम्हाला तीस रुपयापासून स्टार्ट होणार तर सेव्हन्टी फाय पर्यंत एंड होणार. तीस,
ओके. आता हे जर घ्यायचं म्हटलं तर ह्याची प्राइस किती जाणार?
याची शंभर एकशे दहा ह्या रेंजमध्ये बसणार आहे.
आणि बाहेर तुम्ही जर हे विकत आणायला गेलं तर दोनशे अडीचशे रुपयामध्ये येतं. परत ह्याचं पॉलिशची गॅरंटी आहे आपल्या इथं घेतल्यावर.
ह्याच्यासोबत कानातले आहे. आणि मेन थिंग तुम्ही क्वालिटी बघू शकता.
कलर्स बघा एकदम परफेक्ट आहे आणि पॉलिशची गॅरंटी देऊ शकता तुमच्या क्लायंटला. याला फक्त पोत जोडली की तुमचं मंगळसूत्र रेडी.
याच्यामध्ये थर्टी रुपीज पासून स्टार्टिंग आहे. थर्टी पासून ते शंभर एकशे दहा दीडशे पर्यंत हजारो डिझाईन्स आहे आपल्याकडे बघायला.
ओके,
ते हा एकशे दहा रुपयाला आहे. ह्याच्यामधले फक्त तुम्ही झुमके दीडशे दोनशे रुपयाला विकू शकता.
बरोबर आहे.
पूर्ण क्वालिटी मिळणार आहे. आणि भरपूर सारे डिझाईन्स आहे असे या टाईपचे भरपूर सारे नवीन नवीन छान छान डिझाईन्स आहे.
ओके,
तर लवकरात लवकर शॉपला व्हिजिटिंग करा. प्रोडक्ट मिळणार आहे. ह्या बँगलची खासियत म्हणजे तुम्हाला गॅरंटी मिळणार आहे ती लाईफ टाईम. समजा तुम्ही हवाला माल परचेस केला आपल्याकडून आणि समजा माल खराब झाला किंवा पॉलिशची गॅरंटी दिली आणि प्लेटिंग गेली तर हे तुम्हाला लाईफ टाईम गॅरंटी, तुम्ही परत आमच्याकडे रिप्लेस घेऊ शकता.
अशा प्रकारची व्हरायटी कव्हर करायची असेल तर तुम्हाला एकच करायचंय, लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगायचंय कमेंट.